नमस्कार मंडळी, Marathi Collectionsवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज जाणून घेऊया आपण काही सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन. जर का तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या लाईट वेट, हलक्या फुलक्या वजनाच्या आणि डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये न्यू ट्रेंडिंग असलेल्या सुंदर डिझायनर साड्या खरेदी करायला आवडत असेल तर खास आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. अतिशय सुंदर ब्युटिफुल जॉर्जेटच्या साडींवरती अशा प्रकारच्या डिझाईन वर्क, लाईट फ्लावर अशी एम्ब्रॉयडरी वर्क पूर्ण साडीवरती करण्यात आली आहे. अतिशय सुंदर अशी डिझायनर एम्ब्रॉयडरी वर्कचं सिंपल असा ब्लाऊज पीसवरती सुद्धा वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर अशी डिझाईन लेस या साडीला लावण्यात आली आहे मंडळी. तुम्हाला जर पार्टी फंक्शनसाठी तसेच कुठल्याही शुभ प्रसंगी, शुभ कार्यक्रमांसाठी अशा कलरच्या ब्युटिफुल डिझायनर साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. डिझायनर साडींमध्ये तुम्ही हळदीच्या फंक्शनसाठी सुद्धा पिवळ्या रंगाची साडी नक्कीच यूज करू शकतात. अतिशय सुंदर लाईट वेट सिंपल साडींचं कलेक्शन रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ब्युटिफुल डिझायनर साडींमध्ये अशा प्रकारच्या कॉटनच्या साड्यासुद्धा नवीन लॉन्च झाल्या आहे. या साडींमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर ब्युटिफुल कॉन्ट्रास्ट रंगाची वेविंग जरी वेविंगचं बॉर्डरलेस पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असा डिझायनर वर्क केलेला ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. डेली वेअरसाठी साडी यूज करत असाल तर तुम्ही अशा प्रकारच्या साड्यासुद्धा यूज करू शकतात. अतिशय सुंदर अशा डोला सिल्क साडींमध्ये सुद्धा ही न्यू पॅटर्न आला आहे. तर तुम्ही देखील अशा गिफ्ट म्हणून देखील अशा प्रकारच्या अतिशय सुंदर अशा सॉफ्ट डोला सिल्कमधल्या कॉटन वेविंग जरीचं वर्क या साडींवरती करण्यात आलं आहे बॉर्डरला. तुम्ही गिफ्ट म्हणून देखील देऊ शकतात. अशा सुंदर लाईट वेट डिझायनर साड्या आहेत. खूप सुंदर ब्युटिफुल क्लासी इलेगंट दि दिसण्यासाठी अतिशय सुंदर पारंपरिक लुक हवा असेल तर अशा प्रकारच्या डेली वेअरसाठी सुद्धा या साड्या तुम्ही वापर करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही जर डेली वेअरसाठी घरामध्ये अशा प्रकारचा गाऊन वेअर करत असाल तर ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन घेऊन आली आहे. अतिशय सुंदरसा रॉयल सिल्क जॉर्जेटचा सुद्धा ब्युटिफुल मॅक्सी म्हणजे गाऊनसुद्धा तुम्ही म्हणू शकतात. अतिशय सुंदरसा फ्लावर डिझाईनमध्ये वर्क केलेला ड्रेस, लाँग ड्रेससुद्धा पाहू शकतात. अतिशय सुंदर डिझायनर वर्क केलेला आहे. कुठे बाहेरगावी जाताना देखील तुम्ही अशा प्रकारचा उन्हाळ्यामध्ये स्पेशल समर सीझनमध्ये अशा प्रकारचा गाऊन तुम्ही ट्राय करू शकता. ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशन ह्या या गाऊनमध्ये उपलब्ध आहेत मंडळी. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा प्रकारचे गाऊन खरेदी करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे मंडळी.